आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातील आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम भागात असलेल्या डिंबे धरणातील पाणी हे बोगद्याद्वारे माणिकडोह धरणमार्गे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघात घेऊन जाण्याचा जा प्रयत्न आमदार रोहित पवार यांच्याकडून केला जात आहे त्यामुळे आमच्या हक्काचं पाणी हे कुठेही जाऊ देणार नाही अशी भूमिका महायुतीचे उमेदवार सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांनी घेतली याच मुद्द्यावरून पंचायत समिती आंबेगावचे माजी सभापती संजय गवारी व शरद सहकारी बँकेचे उपाध्यक्ष विवेक उर्फ बंटी वळसे पाटील यांनी मनसेर येथे पत्रकार परिषद घेतली या पत्रकार परिषदेत विरोधकांकडून दोन हजार अठराच्या पत्राचा दाखला देत वळसे पाटलांनी या योजनेला मंजुरी दिसल्या या पत्रकार परिषदेत विरोधकांकडून दोन हजार अठराच्या पत्राचा दाखला देत वळसे पाटलांनी या योजनेला मंजुरी दर्शवल्याचं महाविकास आघाडीचे उमेदवार देवदत्त निकम यांच्याकडून सांगितलं जात आहे परंतु पूर्णपणे चुकीचं असून केवळ आणि केवळ निवडणुकीच्या तोंडावरती नामदार वळसे पाटील साहेबांची बदनामी करून ही निवडणूक जिंकण्याचा कुठील डाव ते करत आहेत असे मत विवेक वळसे पाटील व संजय गवारी यांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केलंय आमचे प्रतिनिधी मोसिन काठेवाडी यांनी घेतलेला हा आढावा पाहुयात काल धरणांच्या बोगद्या संदर्भामध्ये देवदत्त निकम यांनी अतिशय दिशाभूल करणारी वक्तव्य आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून केली आणि जनतेला या सगळ्या प्रश्नावर घुमराह करायचं काम त्यांनी त्यांच्या वक्तव्यामधून केलं खरं तर डिंबे बोगद्याचा जो विषय आहे तो या निवडणुकीमध्ये अतिशय महत्त्वाचा असा प्रश्न आहे गेल्या अनेक दिवसांमध्ये गड घडलेल्या घडामोडींमध्ये राजकीय घडामोडींमध्ये या मुद्द्याचा महत्त्वाचा भूमिका त्या ठिकाणी आहे आणि असं असताना नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी या संदर्भातली आपली भूमिका वेळोवेळी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे जाहीर सभांमधून देखील त्या ठिकाणी आपली भूमिका सांगितलेली आहे बोगदाची संदर्भातली सर्व पार्श्वभूमी आपल्या सर्वांना माहिती आहे अतिरिक्त पाणी घेऊन जाण्यासाठी परवानगी असणारं किंवा संमती असणारं पत्र हे ती मंडळी त्या ठिकाणी दाखवतात परंतु त्याच्यानंतर बोगद्याचं पातळी ज्या वेळेला त्या ठिकाणी खाली करण्याचा प्रयत्न झाला गेला आणि आपलं धरण धरणातून अतिरिक्त पाण्याच्या ऐवजी सर्वच पाणी घेऊन जाण्याच्या संदर्भातला जेव्हा प्रयत्न झाला गेला तेव्हा साहेबांनी त्या भूमिकेला विरोध केला आणि ती विरोध करण्याची तीन तीन ती, चार चार पत्र असताना देखील जुनं एक अठरा सालचं सा पत्र हे अतिरिक्त पाणी घेऊन जाण्यासंदर्भातलं होतं ते दाखवून जनतेची दिशाभूल करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत हे पाणी घेऊन जाण्यासंदर्भातली किंवा हे पाणी अडवण्यासंदर्भातली भूमिका ज्यावेळेला पक्षामध्ये मांडली गेली पवारसाहेबांकडे मांडली गेली त्यावेळेला त्यांनी त्या भूमिकेला पाठिंबा दिला नाही आणि म्हणून साहेबांना तो राजकीय निर्णय त्या ठिकाणी घ्यावा लागला आणि तो राजकीय निर्णय घेताना या तालुक्यातील त्याचप्रमाणे शेजारच्या तालुक्यातील देखील जवळपास एक लाख हेक्टरवर एक लाख एकरवर अवलंबून असणाऱ्या शेतकऱ्यांच्या जीवनमानाशी हा प्रश्न होता आंबेगाव शिरूर जुन्नरच्या भवितव्याशी निगडीत हा प्रश्न होता बळीराजाच्या भवितव्याशी निगडीत हा प्रश्न होता सुजलाम सुपलाम झालेला हा आंबेगाव तालुका जुन्नर तालुका किंवा शिरूर तालुका याचा काही भाग पुन्हा एकदा जर उजाड होणार असेल तर त्यापेक्षा राजकीय भूमिका ही ठळकपणे त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि जनतेच्या बाजूने घेतली पाहिजे या भूमिकेतून साहेबांनी तो निर्णय घेतला काही लोक आता त्याला विरोध करताना किंवा त्या भूमिका ला विरोध करताना कुठल्या तरी पक्षाच्या आणि ने त्यांच्या नेत्यांच्या सांगण्यावरून त्यांच्या ताटाखालचं मांजर झालेली ही मंडळी त्यांच्या सांगण्यावरून या ठिकाणी त्या भूमिकेला विरोध करतायत आणि आपलं पद पा मिळवण्यासाठी किंवा आपल्याला राजकीय फायदा मिळावा यासाठी या, या जनतेचं भवितव्यपणाला लावण्याला ही ला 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 मंडळी त्या ठिकाणी तयार झालेली आहे माझा तुमच्या माध्यमातून त्यांना एकच त्या ठिकाणी सवाल आहे बोगद्याच्या संदर्भामध्ये त्यांनी काल जी भूमिका घेतली की पेसातले लोक त्या ठिकाणी परवानगी असल्याशिवाय करता येणार नाही किंवा करणार नाही खरं तर त्या ठिकाणी जी मान्यता त्या ठिकाणी घ्यावी लागते संदर्भामध्ये देखील आम्ही त्या ठिकाणी विचार म्हणजे तो माहिती घेतली परंतु राज्य शासनाचे जे काही मोठे प्रोजेक्ट आहेत त्या संदर्भामध्ये पेसा कायद्याला फक्त त्या ठिकाणी ग्रामपंचायतांना सल्ला देण्याचा अधिकार त्या ठिकाणी आहे आणि त जरी त्या ठिकाणी थांबवण्याचा जरी अधिकार असला तर जर मग पेसा ग्रामपंचायतच्या सरपंचांनी आणि ग्रामसभा घेऊन त्या ग्रामस्थांनीच जर सगळे निर्णय घ्यायचे असतील तर मग आमदारांची भूमिका याच्यामध्ये नेमकी काय असणार आहे आणि हे पाणी घेऊन जाण्यासंदर्भामध्ये आपली त्यांची स्वतःची भूमिका नेमकी काय आहे हे त्यांनी एकदा त्यांनी स्पष्ट करावं मी त्यांना याही अगोदर या एकदा विचारलं होतं कदाचित त्यांच्यापर्यंत तो प्रश्न पोचला नसेल मी आज पुन्हा तुमच्या माध्यमातून त्यांना असं विचारतो की बोगद्याला त्यांचा विरोध आहे का पाठिंबा आहे हे एकदा त्यांनी निसंदिग्धपणे एकदा त्यांनी स्पष्ट करावं गोल गोल फिरवून या प्रश्नाला बगल द्यायचा प्रयत्न त्यांनी करू नये आणि स्वतःचा राजकीय फायदा जर त्या ठिकाणी करण्यासाठी जनतेच्या भवितव्याचा बळी त्या ठिकाणी देऊ नये अशी मला त्यांची त्यांना तुमच्या माध्यमातून विनंती आहे दोन हजार अठराचं जे पत्र आहे ते पत्र खरंतर इथून पाठीमागे देखील साहेबांनी आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी दिलं आहे आणि आजही आमच्याकडे ते पत्र त्या ठिकाणी उपलब्ध आहे हे तिची भूमिका होती त्याच्यामध्ये अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याला परवानगी किंवा संमती अशा स्वरूपाची ती भूमिका होती नाही आता धरण आता आता उद्या बोगदा झाल्याच्या नंतर उद्याच्या मध्ये परत त्याच्यामध्ये काय बदल होईल काय नाही हे सांगता येत नाही आत्ताची भूमिका अशी आहे की बोगद्याला सरळ सरळ विरोध करणे किंवा तो बहुधा रद्द करण्यासंदर्भातच त्या ठिकाणी काम करणे आणि त्यांना जे पाणी द्यायचे ते कॅनॉलच्या माध्यमातून देणे त्यांनाही पाण्याच्या माध्यमातून अन्याय करण्याची कुठलीही भूमिका साहेबांची नाही साहेब तिथेही दहा वर्ष पालकमंत्री म्हणून काम केलेलं आहे त्या कॅनॉलची डाव्या कॅनलची वाहन क्षमता वाढावी म्हणून पंचावन्न किलोमीटरसाठी जवळपास पंच्याण्णव कोटी रुपयाच्या अस्तरीकरणाचं कामं आत्ताच्या काळात मंजूर झालीत त्यापैकी सत्तावीस कोटी रुपये खर्च झालेत आणि अडुसष्ट कोटीला आत्ता प्रशासकीय मान्यता आहे त्याचबरोबरीनं जवळपास अडीचशे कोटी रुपयाचा नवीन कुकळी डावा कॅनॉल म्हणजे येडगावपासून जो खाली जातो त्या कुकळी डावा कॅनॉलला देखील त्या ठिकाणी दोनशे पन्नास कोटीची प्रशासकीय मान्यता आत्ताच्या काळामध्ये आहे पाणी देण्याबद्दलचा विरोध नाही पण तो अतिरिक्त पाणी घेऊन जातील किंवा जास्तीचं पाणी घेऊन जातील त्यांना ठरवल्यापेक्षा जास्त पाणी घेऊन जातील म्हणून त्या बोगद्याला विरोध आहे बोगदा जर वरच्या लेवलला झाला असता तर अतिरिक्त पाणी गेलं असतं त्यांची मागणी किंवा त्यांचा हट्ट हा खालच्या लेवलला जर तळाच्या लेव्हलला जर करण्याचा जर हट्ट असेल तर उद्याच्या काळात पाण्यावर आपलं नियंत्रण राहणार नाही तुम्ही अठरा सालचा जो प्रश्न विचारला होता त्याच्यामधलं जे पत्र आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ लिहिलेलं आहे की अतिरिक्त पाणी घेऊन जाण्याला घेऊन जायचं असेल तर त्याचा समावेश त्याच्यामध्ये असावा अशा स्वरूपाचं हे अठरा सालचं सा पत्र आहे पाणी आत्ताही चालूच आहे पाणी बंद केलेलं नाही पाणी नेण्याला विरोध नाही भोग द्यायला विरोध आहे आणि त्यांना जे पाणी त्यांच्या वाट्याचं जे पाणी आहे पाणी वाटप हे आधीच झालेलं आहे ते पाणी वाटप त्यांना जे द्यायचं आहे ते कॅनलच्या मार्गाने जाईल इश्यू करतात हो तेव्हा नाही त्यांना खरं तर साहेबांनी खूप संधी दिली होती कालवा सल्लागार समितीमध्ये देखील ते काम करत होते आणि तालुक्याच्या सगळ्याच बाकीच्या डेव्हलपमेंटमध्ये देखील त्यांना प्रत्येक वेळेला त्यांची महत्त्वाची त्या कमिट्यांमध्ये ब बैठकांमध्ये त्यांची उपस्थिती असायची त्यांना हे सगळं माहिती होतं त्यांची त्यावेळची भूमिका ही तेव्हा देखील पदासाठी होती आणि आत्ताची भूमिका आहे ही पण देखील त्यासाठी पदासाठीच आहे दोन हजार तुम्ही जी पत्र दिली आहे ही पत्र आता याच्यामध्ये आहेत ही त्याच्या कॉपीज तुम्हाला आम्ही काढून देतो बोगद्याला विरोध असणारी चार पत्रं आहेत एकवीसला आहे बावीसला आहे तेवीसला आहे आणि अठराचं जे पत्र आहे त्याच्यामधलं एकच वाक्य तुम्हाला फक्त मी वाचून दाखवतो कुकडी प्रकल्पाच्या धरणांतर्गत असणाऱ्या असलेल्या डिंबे मानिकडो डो बोगद्याबाबत महाराष्ट्र कृष्णा कोरे विकास महामंडळाच्या नियामक मंडळाने दिनांक सोळा पाच दोन हजार सहा रोजीचा ठराव क्रमांक चव्वेचाळीस ऑब्लिक पाचनुसार डिंबे धरणातील दोन पूर्णांक नऊ ग अब्जगनफूट इतके अतिरिक्त पाणी डिंबे मानेडो डो बोगद्यातून मानेडो धरण्यास साठवण्यासाठी कारवाईच्या बोगद्याच्या मान कामास मान्यता दिली आहे एक प्रकल्पाने दिलेली आहे त्या नियामक मंडळाने मान्यता दिलेली आहे त्याचा समावेश व्हावा अशा स्वरूपाचं हे पत्र आहे पण हे पत्र अतिरिक्त पाण्याबद्दलचं आहे याच्याच याचीच तोडमोड करून त्या ठिकाणी ती दिशापूर केली जाते ओव्हरफ्लोचं पाणी नेण्यासंदर्भातलं हे मान्यता होतं आता डिंबे धरून तेरा टी एम सी बन वरती जास्त पाणी चार ते पाच टी एम सी असते ते पाणी न्यायला आपला काही वेळ नाही फक्त त्यांनी धरणावरून पडणारं पाणी न्यावं नाही बी भूमिका डिंबे धरणाचं पाणी वाटप झालेलं आहे त्यांच्या वाट्याला जे काही सहा साडेसहा टी एम सीचा पाण्याचा जो काही वाट त्यांचा हे आहे ते त्यांनी कॅनॉलच्या माध्यमातून न्यावं बोगद्याला आता शंभर टक्के विरोध असणार आहे आणि बोगद्याला टी एम सी धरणातलं नाही धरणातलं पाणी धरणातलं आव अवंतर पाणी खाली धरण नाही का खाली गोड धरण आहे बाकीचे बंधाऱ्या आहेत पासष्ट बंधाऱ्यांचा समावेश आपल्या मूळ सुद्धा याच्यामध्ये नव्हता पाणी वाटपामध्ये नव्हता साहेबांनी कालच्या याच्यामध्ये तो पासष्ट बंधाऱ्यांचा समावेश त्या ठिकाणी केलेला आहे आपल्यालाही आपल्या उद्या आपली कळमजायची योजना असेल फुलवडे बोरगरची योजना असेल गोव्याची योजना असेल किंवा माळसाकांत योजना असेल याला जे पाणी लागणार आहे ते पाणी आता आपल्याला धरणातून त्या ठिकाणी लागणार आहे त्याच्यामुळे धरणातून अतिरिक्त पाणी बाकीच्यांना देणं कोणाला तरी देणं हे आता इथून पुढच्या काळात शक्य होणार नाही मध्यंतरी मध्यंतरी साहेबांनी एक स्टेटमेंट केलं होतं शंभर टक्के ठाम आहे उद्याही याच्यामध्ये कोणी काही बदल करण्याचा प्रयत्न केला तर जनतेच्या हितासाठी जनतेच्या प्रश्नावर आंदोलन करण्यासाठी आणि टोकाचा भूमिका घेण्यासाठीची टोकाची भूमिका जरी घ्यावी लागली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष साहेब ती भूमिका त्या ठिकाणी घेतील आणि त्याला सगळे आमचे कार्यकर्ते आणि जनता पाठिंबा देईल परंतु आता तुमची भूमिका बदलू तो बोगदा आहे तो शंभर टक्के नको जास्त भूमिका झालेली आहे साहेबांची हो शंभर टक्के तशी भूमिका आहे परंतु भूमिका बदलली असं नाही भूमिका ती का घ्यावी लागली याच्या पाठीमागचं कारण आपण समजून घेतलं पाहिजे बोगद्याची जी उंची होती म्हणजे जमिनीपासूनची जी, जी उंची होती ती उंची अशी होती की त्याच्यामध्ये जे वाहून जाणारं पाणी होतं अतिरिक्त पाणी होतं म्हणजे धरण भरल्याच्यानंतर नंतर किंवा धरणाच्या अगोदरवरून जे पाणी वाहून जातं ते पाहून ते पाणी वाव घेऊन जायला परवानगी होती आता त्यांचं म्हणणं आहे की जो बोगदा करायचा आहे तो तळाशी करायचा आहे जमिनीपासून एक मीटर अंतरावर त्या ठिकाणी तो बोगदा त्या ठिकाणी करायचा आहे अशा परिस्थितीमध्ये उद्या किती पाणी नेतील याची काही गॅरंटी नाही उद्या नाही आता जर पाण्याच्या वहन क्षमता जर ह्या कॅनलची वाढली एवढा खर्च केला आणि जर वहन क्षमता वाढली तर बोगद्याची गरज आवश्यकता त्या ठिकाणी राहणार नाही गरज नाही आता गरज राहत कुठल्याच बोगद्याची गरज त्या ठिकाणी राहणार नाही आता आता जे साहेबांनी त्या ठिकाणी आदिवासी भागातील शेतकऱ्यांना शेतीसाठी पाणी देण्याची जी भविष्यातली जी योजना आहे तर त्याच्यामध्ये प्रमजाय वप्स जलसिंचन योजना असेल बोरगर फुलोरे आणि औफी परिसराला त्या ठिकाणी महत्त्वाचं म्हणजे पाणी देण्याचं साठीचं सर्वे आणि बाकीच्या गोष्टी चालू आहेत आणि त्यामुळं त्या ठिकाणचा जो सहा टक्के पाण्याचा वाटा आहे त्या ठिकाणच्या पाठीमागचे जे गुरीक्षेत्रातील लोकं आहेत त्यांचं आहे आणि त्यामुळं आदिवासी ठे जी लोकं आहेत त्या ठिकाणची त्या त्यांचा याला विरोधच राहणार आहे की त्यांच्या हिशाचं पाणी हे त्यांना मिळालं नाही याच्या बाबतीत देवदत्त कुठेही काही जे कालचं तुम्ही जर त्यांचं वक्तव्य पाहिलं तर त्याच्या बाबतीत तो बोलणार नाही त्याने सांगितलं की मी महिलांचा अंडा खांद्यावर राहणार परंतु आता जिल्हा परिषदेच्या जे योजना चालू आहेत साठ टक्के काम पूर्ण झालेले जवळपास नव्वद टक्के गावांची ते आता प्रश्न दोन चार सहा महिन्यात सुटणार आहेत त्याचा काही विशेष नाही परंतु शेतीच्या पाण्याच्या बाबतीत आणि गोद्याच्या बाबतीत ज्या वेळेला त्याला विचारलं त्यावेळेला त्यांनी गोल फिरून काहीतरी सांगितलं आदिवासी जनतेची त्या ठिकाणी चर्चा करू आणि मग नंतर करू त्या लोकांच्या तुम्ही पाण्याच्या संदर्भात बोला त्याच्या शेतीच्या पाण्यासाठी तुम्ही काय करणार त्याच्या बाबतीत तुमची भूमिका काय असणार याच्या बाबतीत कुठलाही एक शब्दसुद्धा या महाशयाने ठरला नाही दोन हजार चौदाच्या मध्ये ज्या वेळेला आदिवासी भागाने या आयशयाने त्या ठिकाणी साडेतीन हजाराचं लीड दिले होते लोकांची अपेक्षा होती की त्या बाबतीत ते कधीतरी फिरतील त्या बाबतीत जातील कुठेतरी आणि आता निवडणूक आली म्हणून काहीतरी लोकांना सांगायचं आणि डोक्यावरचा हांडा खांद्यावरती आणू कमलेवरती आणू काहीतरी करू आता यांना हे सुचायला लागलं तर आदिवासी जनतेचा पाण्याच्यासाठीचा जो विषय आहे तो आता भविष्यामध्ये शेतीसाठी पाण्याची जी मागणी आहे ती वाढलेली आहे बहुतेक सुविधा आता पूर्ण झालेली आहे किंवा त्यांची अपेक्षा आहे की आता शेतीला पाणी मिळालं पाहिजे आणि साहेबांनी सुद्धा सांगितले की पुढच्या पाच वर्षामध्ये त्या ठिकाणी आदिवासी भागातील शेतीला पाणी देण्यासाठीचंच काम त्या ठिकाणी केलं जाईल त्यामुळे तो पाणी आदिवासी लोकं त्या ठिकाणी उचलून देणार नाही झाली आहे निधी पडलेला आहे त्याबद्दल तुमचं त्याच्यासाठी भीमाशेकर सरकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वरजीच्या टप्प्यात आंबेगाव तालुक्याचं कुठलंही भांडवल त्या ठिकाणी नव्हतं फक्त हे जे आहे हे आता या मंडळीने त्याच्या काही फॅक्टरी असतील त्याचे काही त्यांचं काय वेगळं असतील त्यासाठी तो तळाला बोलता गेला पाहिजे जेणेकरून आंबेगाव तालुका पूर्व कसा वसाड होईल पुन्हा याच्या दृष्टीने कदाचित भविष्यातील जर आपल्या एखादं नेता जर तेवढा सक्षम नाही राहिला तर त्या गोष्टी जर बोगदा झालं तर त्या ठिकाणी पुन्हा आंबेगाव तालुका ता एकोणीसशे बहात्तरच्या आमच्या त्या ठिकाणी होऊ शकतो तर मला सांगा आता जमिनी जर तिथे तर पुढच्या लोकांच्या नव्वद टक्के नाही पंच्याण्णव नव्याण्णव टक्के आदिवासी बरोबर कुटुंबांच्या जमिनी गेल्या सो त्यांचा त्याग आहे अरे मानस तुम्ही आहात तर आम्हाला अशी एक माहिती सकाळी करली का धरणातला बोगदा बचाव संघर्षस्थिती स्थापन होत आहे तिथं आणि ते सगळे सरपंच आणि काही आदिवासी नेते येतात असं सुरू आहेत आता काय झाल्या आता ज्या जमिनी शिल्लक होत्या त्या आदर्श भागातील लोकांच्या होत्या आताच्या परिस्थितीत काय होतंय की पाणी कमी झाल्यानंतर जे पाणी थोडस ब्लॅकवॉटरची जमीन शिल्लक राहते त्याच्यामध्ये लोक गाडकरची शेती करतात चांगल्या पद्धतीने आणि गाळकरची शेती केल्यामुळं जे एक उत्पन्नाचं साधन आहे मी उत्पन्नाचं साधन किंवा जनावरं पाळून त्या ठिकाणी व्यवसायाचं ते पाणी थोडं थोडं सोडल्यानंतर थो त्या ठिकाणी जमीन शिल्लक राहते पाणी वापरत येतं त्यासाठी लोकांची माहिती आहे की एकदम जर पाणी खाली गेलं तर हे कुठल्याही गोष्टी त्या ठिकाणी करता येणार नाही त्यामुळं जे त्या भागातील सरपंच असतील ग्रामस्थ आहेत ते बऱ्याच दिवसापासून आपल्याला विषय आहे की असं जर काय झालं तर त्या ठिकाणी या भागातील पूर्ण एक संघर्ष त्या ठिकाणी उभा राहील आदिवासी भागातील सगळी जनता सरपंच कार्यकर्ते त्याला त्या ठिकाणी विरोध करतील एक नियोजनसुद्धा सुरू झालेलं आहे त्यामुळं तो विषय पुढे येईलच तसेच काही जर गोष्ट झाली सर्वेक्षणालाच त्या ठिकाणी विरोध केला होता सर्वेक्षण चालू होतं डोंगराने यायचे ड्रोनद्वारे त्या ठिकाणी सर्वेक्षण करायचे त्याच लोकांनी त्या लोकांना पिटरवरून लावण्याचा सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न केला होता दुसऱ्या वेळेला सांगितलं आलं तर आम्ही या ठिकाणी लाठ्या टाठ्यांनी त्या ठिकाणी तुम्हाला हे करू तुम्ही काही त्या ठिकाणी येऊ नका अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे फक्त आम्ही सर्वेक्षण करते बाकीचं काही करणार नाही त्यावेळेला तो विषय त्या ठिकाणी थोडासा तापला होता परंतु अशा गोष्टी भविष्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी भूमिका विचारला असं सांगितलं की आदिवासी बांधवांची जी भूमिका असणार आहे तीच भूमिका ही माझी भूमिका असणार आहे त्यांनी आता आदिवासी नेते आहात आज तुमचं जे राखी पाणी साठा तो तुम्हाला मिळाला नाही त्याच्यामध्ये आदिवासी बांधवाची भूमिका काय असणार आहे त्याच्यात यांच्या आधी माझा थोडासा एक अजून एक प्रश्न त्याच्यामध्ये आहे की या संदर्भामध्ये रोहित पवारांचं एक स्टेटमेंट पाहिलं मी त्यांनी सांगितलं की ह्या पाण्यासंदर्भामध्ये आंबेगाव तालुक्यातील जनतेला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी ते काम बोगद्याचं काम पूर्ण करायचं किंवा बोगद्याचं काम मार्गी लावण्याचा प्रयत्न करू अशा स्वरूपाचं एक स्टेटमेंट मी त्या ठिकाणी पाहिलं तर विश्वासात घेणार म्हणजे नेमकं काय का विश्वासात घेणार कसं विश्वासात घेणार हा त्याच्यामधले मला त्यांना त्यांनी त्याच्यामध्ये स्पष्टीकरण दिलं पाहिजे किंवा त्यांच्या इथल्या पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी ते स्पष्टीकरण दिलं पाहिजे आणि जर बोगदा आता करायचा नाही ही भूमिका जर आदिवासी भागाची आणि आपल्या सगळ्या जनतेची त्या ठिकाणी असेल तर रोहित पवार म्हणतात की बोगदा करायचा आहे मग ते खोटं बोलतात की इथले लोक त्या ठिकाणी इथल्या लोकांची भावना चुकीची आहे या संदर्भामध्ये तालुक्यातलं भांडण नाही पक्षाचं किंवा नेत्यांमधलं जे काय दोन याच्यामधला जो फरक आहे तो इथल्या नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या इथल्या प्रतिनिधींनी त्या ठिकाणी स्पष्ट करून सांगा आणि माझा पुन्हा एकदा तुमच्या माध्यमातून माझा तुम्हाला पुन्हा एकदा एकच हे आहे या हा बोगदा करायचा किंवा नाही करायचा याचं सरळ सरळ स्पष्टपणे उत्तर एकदा देवदत्त निकम त्यांची भूमिका नेमकी काय आहे या संदर्भातली भूमिका त्यांनी एकदा हो किंवा नाहीमध्ये स्पष्ट करून दाखवा एक आदिवासी भूमिका याच्यामध्ये स्पष्ट आहे की प पहिल्यांदा आता जे आदिवासी भागात पाणी आहे ते त्यांना मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी आमच्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे आजही होता कालही होता आणि इथून पुढे राहणार आहे माझे आपल्या माध्यमातून देवदत्ताला एवढीच त्या ठिकाणी सांगणं आहे की तुमची भूमिका याच्या बाबतीत स्पष्ट करा येस और नो आज तुम्ही गोल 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 फिरून जे सांगताय की तिथं इक्वेशन सेटिव्ह आहे तिथं पेसा आहे तिथं अंक आहे आणि फुलवड्याला बोगदा आहे ह्या ज्या गोष्टी काहीतरी चुकीच्या पद्धतीने तुम्ही हे करताय तुम्ही स्पष्ट सांगा साथ की आदिवासी भागाला त्या ठिकाणी पाणी द्यायचं आहे त्याच्यात थेंबरसुद्धा पाणी मी इकडे तिकडे जाऊ देणार नाही जे त्यांच्या हाताचं आहे किंवा सहा टक्के सहा आठ जे पाणी आहे त्यांना जाते ते ते आहे आदिवासी भागाच्या इथं कुठल्याही जमिनीला बोगदा पाडणार नाही किंवा इथं कुठलंही पाणी खाली जाणार नाही अशी देवदत्तांनी भूमिका जाहीर करावी ना करा आज ते जर त्यांना शंभर टक्के विरोध आहे कुठलीही शंका नाही त्यामुळे माझं स्पष्ट म्हणणं आहे की देवदत्तांनी याच्याबाबत भूमिका स्पष्ट करावी रोहित पवारांनी त्यांना याच्यासाठी सोबत केलेला आहे की मला जर कर्ज जाम केला त्या ठिकाणी माझ्या फॅक्टऱ्या किंवा माझा मतदारसंघ जर त्या ठिकाणी चांगला सांभाळायचा असेल तर माझा विचार ऐकणारा माणूस या ठिकाणी पाहिजे आणि त्यासाठी देवदत्तला पुढं केलेला आहे हा माझा आदिवासी भागाच्या यांनी आरोप आहे त्यांच्यावरती आणि देवदत्त त्याच्यामुळंच यांची भूमिका आदिवासी भागाला पाणी द्यायचं की नाही ही स्पष्ट करत नाही गोलगोल करून -गोल गोल काहीतरी सांगतो माझी त्यांना सांगणं आहे की त्यांनी त्यांची याबाबतची भूमिका स्पष्ट करावी आणि सांगावं हो की मी कर्जत जामखेडला बोगद्याद्वारे अजिबात पाणी नेऊन देणार नाही ही त्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट तुम्हाला पत्रकार परिषदत्तर आव्हान दिले की दोन प्लीज समोर आहे एक वळसे पाटलाची रोहितदा म्हणते कालच्या याच्यामध्ये कि तुम्हाला तिथं पाणी द्यायचे बोगदा होणार आणि शेतकऱ्यांना विश्वास वळसे पाटील म्हणले बोगदा देणार तुम्हाला असं म्हणायचं का देवदत्ती याच्यात कुठल्या भूमिकेची सहमते दादा किंवा वळसे पाटील असं असं तुम्हाला त्या ठिकाणी असं वाटतंय की देवदत्त ची भूमिका ही रोहित पवारांच्या म्हणण्याची त्या ठिकाणी संबंधित दिसते त्यासाठी त्यांना त्यांच्या विचाराचा आमदार व्हावा अशी रोहित पवारची अपेक्षा आहे आणि म्हणून देवदत्ताला त्यांनी पुढे केलेलं आहे की आमदार झाल्यानंतर या ठिकाणच्या जनतेला गोलमार करून काहीतरी करून त्या ठिकाणी तो बोगदा आपल्याला करता येईल किंवा करून घेता येईल म्हणून ती त्यांची जी सगळी धडपड चाललेली आहे देवदत्तेच्या माध्यमातून तीही आहे की बोगदा करायच्यासाठी वर्ष पाटील ऐकत नाही म्हणून देवदत्तला पूर्ण करायचं देवदत्तला हे करायचं काहीतरी आरोप करायचे आहे चोरी